पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे राजकीय वातावरण तापू लागलं असून या निवडणुकीत परिचारक प्रणित पांडुरंग परिवार व पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार मैदानात उतरवले जाणार आहेत हे जवळपास निश्चित झालंय. महायुतीच्या घटक पक्षांना सोबत घेण्याबाबत वरिष्ठ पातळीवरून सूचना आल्यास निश्चितपणे याबाबत विचार केला जाईल अशी शक्यताही माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी वर्तवली आहे. पंढरपूर तालुक्याचे 4 विधानसभा मतदारसंघात विभाजन झाल्यामुळे या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक उमेदवार निश्चित करताना परिचारक यांना भविष्यातील राजकीय समीकरणे लक्षात घेत उमेदवार द्यावे लागणार आहेत. पंढरपूर शहर व कासेगाव, कोर्टी, खर्डी अशा 22 गावांचा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात समावेश आहे. तर भाळवणी, गार्डी, सोनके, तिसंगी अशा 17 गावांचा सांगोला विधानसभा मतदारसंघात समावेश आहे. तर पंढरपूर तालुक्यातील सर्वाधिक 42 गावे माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असून या मतदारसंघात करकंब, भोसे, रोपळे, गुरसाळे, सुस्ते, तुंगत यासारखी महत्त्वपूर्ण गावे आहेत. विधानसभा मतदारसंघ पुनर्रचनेनंतर 2007 पासून या 42 गावात पांडुरंग परिवार आणि माजी आमदार बबनदादा शिंदे गट हातात हात घालून काम करीत आलेला आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे, आंबे, सरकोली, ओझेवाडी अशा 15 गावांचा मोहोळ विधानसभा मतदारसंघात समावेश आहे. त्यामुळे भाजप पांडुरंग परिवाराचे उमेदवार निश्चित करताना परिचारक यांच्या समोर या चारही विधानसभा मतदारसंघात परिचारक यांच्याकडून सोपवलेली जबाबदारी विधानसभा निवडणुकीत सक्षमपणे पार पडलेला व पाडू शकणाऱ्या समर्थकांनाच जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. नुकत्याच पार पडलेल्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत परिचारक यांच्या नेतृत्वाखालील भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे 24 नगरसेवक विजयी झाले. मात्र नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मोठ्या फरकानं पराभूत झाला. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा परिचारक यांच्या नेतृत्वाखाली भाजप व पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या चिन्हावर परिचारक समर्थक मैदानात उतरणार आहेत. मात्र परिचारक यांच्यासमोर एक मोठं आव्हान या निमित्तानं उभं टाकलं असून त्यांच्याकडे उमेदवारी मागणाऱ्यांची गर्दी मोठी आहे. त्यामुळे उमेदवारी देताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांना मोठी कसरत करावी लागणार आहे.
तर युवक नेते प्रणव परिचारक हे देखील काही जिल्हा परिषद गटातून व पंचायत समिती गणातून तरुणांना संधी देण्यासाठी आग्रही असल्याचं समजतंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 21 जानेवारी असून सोमवारी पंढरपुरात भाजप कार्यालयात जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असलेल्या 45 जणांनी मुलाखती दिल्या, तर पंचायत समितीसाठी इच्छुक असलेल्या 96 इच्छुकांनी मुलाखती दिल्या. माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही इच्छुकांची मुलाखत प्रक्रिया पार पडली असून भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजपचे तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, करकंब मंडलाध्यक्ष हर्षल कदम यांच्यासह प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीत या मुलाखती पार पडल्या. मंगळवारी बहुतांश इच्छुक आपले उमेदवारी अर्ज दाखल करतील, परंतु प्रत्यक्षात उमेदवारीचा फैसला हा माजी आमदार प्रशांत परिचारक हे 21 जानेवारी रोजी जाहीर करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे.